हंचिनाळ पत्नी, मेहुण्यासह चौघांना जन्मठेप. खळबळजनक खून प्रकरण, कोल्हापूर जिल्ह्यातील दोघांचाही समावेश. निपाणी तालुक्यातील हंचिनाळ येथे दोन हजार बावीस साली घडलेल्या खळबळजनक खून प्रकरणात पत्नी, मेहुणा आणि इतर दोघांना जन्मठेपेची शिक्षा आणि प्रत्येकी एक लाख चाळीस हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. हा निकाल शुक्रवारी चार जुलै रोजी चिक्कोडी येथील सातवे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश तारकश्वर गौडा पाटील यांनी दिला. खून प्रकरणातील दोषी आरोपींची नावे पुढीलप्रमाणे आहेत. कृष्णात उर्फ पिंटू घाटगे, वय बत्तीस, हंचिनाळ. अनिता भोपळे, पस्तीस, नेरली, करवीर. वनिता चव्हाण, एकोणतीस, सिद्धनेरली, कागल आणि गणेश रेडेकर, एकवीस, उंत्ररगी, निपाणी. तर खून झालेल्या तरुणाचे नाव होते सचिन भोपळे, सदतीस, नेरली, कोल्हापूर. या खुनामागची पार्श्वभूमी होती कौटुंबिक वाद. सचिन भोपळे हा आपल्या पत्नीवर संशय घेत असे आणि तिला मारहाण करत असे. याबाबत पत्नी अनिता हिने आपल्या भावाकडे, कृष्णात घाटगेकडे तक्रार केली होती. तीन सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी कृष्णातने सचिनला हंचिनाळ येथे घरी बोलावले. वाद विवादानंतर कृष्णातने पाठीमागून हल्ला केला आणि सचिनला घरात ओढून नेले. त्यानंतर अनिता, वनिता आणि गणेश या तिघांनी मिळून काठीने मारहाण करत गळा आवळून सचिनचा खून केला. खून लपवण्यासाठी जेसीबी बोलावून खड्डा खणण्यात आला. सांगण्यात आले की म्हैस मेल्यामुळे खड्डा खणायचा आहे. मात्र जेसीबी चालक सुनील राठोड यांना संशय आल्यामुळे त्यांनी पोलिसांना माहिती दिली. यामुळे संपूर्ण प्रकरणाचा पर्दाफाश झाला. या प्रकरणाचा तपास तत्कालीन पोलीस निरीक्षक संतोष सत्यनायक यांनी केला होता. त्यांनी दोषारोपपत्र दाखल करून आरोपींवर कठोर कारवाई केली. सरकारी पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील वाय जी तुंगळ यांनी युक्तिवाद केला आणि अखेर न्यायालयाने चौघांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या शिक्षेतील विशेष बाब म्हणजे कृष्णात, अनिता आणि वनिता हे तिघे बहीण भावंड आहेत, तर गणेश हा त्यांचा नातेवाईक आहे. त्यामुळे चार आरोपींमध्ये तीन भावंड आणि एक नातेवाईक अशा नातेसंबंधावर आधारित कट रचला गेल्याचे स्पष्ट झाले आहे.